1 जुलैपासून ते 31 जुलैमध्ये ज्या काही लाभार्थ्यांनी त्यांचे अर्ज भरले त्यांचे फॉर्म्स साधारणपणे जुलै महिन्यातले जे आमच्याकडे प्राप्त झाले ते 1 कोटी 40 लक्षापेक्षा जास्ती होते. त्यामुळे त्या फॉर्म्सची स्क्रुटिनी करणं, त्याच्यावर इतर सगळ्या ज्या बाबी आहेत त्या तपासून घेणं, त्यांचे नवीन अकाउंट्स ओपन करणं, कारण बऱ्याचशा जवळपास 30-35% महिलांचे स्वतःचे स्वतंत्र अकाउंटच नव्हते, त्याच्यामुळे ते ओपन करून घेणं. आम्हाला सातारा जिल्ह्यातून जे साधारणपणे अर्ज ऑनलाईन जे प्राप्त झाले ते 5,21,131 आहेत. त्यापैकी साधारणपणे 5,12,800 सुमारे जे आहेत, म्हणजे 98पेक्षा अधिक टक्के हे अप्रूव्ह केलेले आहेत. आता यात बहुतांशी लाभार्थ्यांना त्यांचा लाभ हा जो सन्मान निधी आहे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा, ज्यांनी नोंदणी जुलै महिन्यामध्ये केलेली आहे त्यांना वितरित झालेली आहे. ऑगस्ट महिन्याची 1 ऑगस्टपासून जे अर्ज आलेले आहेत त्याची स्क्रुटिनी ही आम्ही सोमवारपासून उद्यापासून सुरू करत आहोत. त्याच्यामुळे ते सुद्धा फॉर्म स्क्रुटिनी होऊन त्यांचा जो सन्मान निधी आहे हा पण जुलै महिन्यापासूनच जाणार आहे. आणि बरेचसे असे अकाउंट्स आम्हाला आढळले की त्यांनी आधार सीडेड नाही आहेत ते अकाउंट्स, म्हणजे त्यांचं आधार कार्ड आणि त्यांचं बँकचं अकाउंट जे आहे हे लिंकेज नाही आहे. बऱ्याच जणांनी त्यांचा आधार कार्ड वेगळा आहे आणि त्यांचं बँकचं अकाउंट हे दुसऱ्याचं आहे, असे सुद्धा अर्ज प्राप्त झाले. माझी आपल्या माध्यमातून सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपण आधार सीडेड लवकर करून घ्यावे. आणि साधारणपणे आम्ही 1 कोटी 34 लक्ष सुमारे जे काही अप्रूव्ड अर्ज, जे परिपूर्ण अर्ज होते, पात्र अर्ज होते, याच्यापैकी साधारणपणे 25 ते 26 लाख असे आहेत जे आधार सीडेड नाही आहेत, पण ते पात्र लाभार्थी आहेत. म्हणजे त्यांचं एकदा आधार आणि बँक लिंकेज झाल्यानंतर त्यांना जुलै महिन्याचा लाभ हा मिळणारच आहे. जुलै आणि ऑगस्ट जो आहे तर तो त्यांना मिळणारच आहे. ते पात्र लाभार्थी आहेत, म्हणजे आधार लिंकेज नसल्यामुळे ते काय अपात्र झालेले नाही आहेत. फक्त त्यांचं अकाउंट आणि त्यांचं आधार हे त्यांनी लिंक करून घेणं गरजेचं आहे. आम्ही स्थानिक प्रशासनालाही त्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत की जिल्हाधिकाऱ्यांनी तिथल्या तिथल्या ज्या बँका आहेत यांची विशेष बैठक आयोजित करून ही जी लिंकेजची प्रोसिजर आहे ही करून घ्यावी. ती जी लाभार्थी महिला हिला फक्त 5 मिनटं तिथं बँकेमध्ये जावं लागत असतं, तिथं तिचं व्हेरिफिकेशन आधार कार्डचं आणि बँकचं अकाउंटचं करावं लागत असतं आणि मग या पद्धतीनं ते अकाउंट लिंक करत असतात. त्यामुळे ही तशी पाहायला गेलं तर प्रोसिजर सोपी आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी स्थानिक प्रशासनाला जर त्या संदर्भामध्ये गतीने जर आपण त्यांना या सूचना दिल्या आणि त्यांच्याकडून ही सगळी प्रोसिजर करून घेतली तर उर्वरित ज्या महिला आहेत ज्यांना जुलै महिन्यामध्ये अर्ज करून लाभ मिळालेला नाही आहे पात्र असून, त्यांना निश्चितपणाने मिळवून देऊ शकतो. आम्ही साधारणपणे या 4-5 दिवसात 2-2.5 लाख राज्यातल्या ज्या अकाउंट्स आहेत या लिंकेज करून घेतलेल्या आहेत. म्हणजे आम्ही 14 तारखेला ज्या वेळेला लाभ वितरित करायची सुरुवात केली, 17 तारखेपर्यंत स्थानिक प्रशासनांना सूचना देऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळपास 10-15 हजार, 20-25 हजार असे अकाउंट त्यांनी लिंक करून घेतले आणि साधारणपणे 2.5-3 लाख आम्ही ह्या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये घेतले. उर्वरितसुद्धा आहेत, हे सुद्धा लवकरात लवकरच आधार सीडेड करून घेतले जातील.
याच्यात अनेक लाभार्थ्यांनी इनऑपरेटिव्ह अकाउंट अर्जासोबत जोडलेले, त्यामुळे बँकांनी दंड म्हणून त्याच्यातून 500-1000 रुपये कट केले, तर त्या संदर्भात बँकांना काही सूचना वगैरे?
आम्ही आजही त्या संदर्भातली जिल्हाधिकाऱ्यांसोबत आणि विभागीय आयुक्त जे आहेत त्यांच्या सोबत आम्ही संपर्क साधलेला आहे आणि तिथल्या तिथल्या विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तिथल्या तिथल्या बँकमधले जे मॅनेजर्स आहेत यांच्यासोबत त्या संदर्भातली बैठक आयोजित करून कुठल्याही माता भगिनींना या योजनेअंतर्गत म्हणजे शासकीय योजनेकडून त्यांना जो लाभ मिळालेला आहे हा त्यांनी त्यांच्या वैयक्तिक जे काही त्यांचे झिरो बॅलन्स राहिलेला आहे, काहींना सुरुवातीपासून झिरो बॅलन्स राहिलेला असल्यामुळे दंड लागलेले आहेत आणि ते दंडाची जी हे आहे ती जी रक्कम आहे ती ते ह्या रक्कममधनं मायनस करून घेत आहेत. त्यामुळे अशा पद्धतीच्या कुठल्याही बँकेनी स्वतः स्वइच्छेनी किंवा त्यांच्या बाय डिफॉल्ट अशा कुठल्या प्रोसिजर त्यांनी करू नये यासाठी जिल्हाधिकारी त्या त्या बँकांसोबत निश्चितपणाने संपर्क करून त्यांना योग्य त्या